Ramakrishna Hari, नर्मदे हर सर्वांना. कसे आहात सगळे? तर 2-3 दिवसानंतर मी आज पुन्हा व्हिडिओ बनवतीये. तर चला, आजच्या दिवसाची सुरुवात सकाळ सकाळी झालेली आहे. तर मी आता भोजन प्रसादी करते. आता वाजलेले आहे सकाळचे 11:30 आणि त्यानंतर मी तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे.
तर आज भोजन प्रसादीमध्ये आहे, दुपारच्या भोजनामध्ये आहे चपाती, बेसन आणि इथे आहे कारळाची चटणी. तर कोणाकोणाला कारळाची चटणी आवडते कमेंटमध्ये सांगा. तर बेसन, चपाती आणि कारळाची चटणी मस्तपैकी खाते. आणि तुम्हाला अजून काहीतरी दाखवायचं आहे, मगाशी म्हटले होते मी. तर चला, माझे भोजन प्रसादी करते आणि नंतर बोलते. आत्ताच झालेली आहे माझी भोजन प्रसादी, मस्तपैकी पोटभर जेवण केलेलं आहे. तर मी तुम्हाला आत्ताच म्हटले होते की मी तुम्हाला काहीतरी सांगणार आहे. तर ज्यांचे कोणाचे केस गळत असतील, किती डॉक्टरांकडे इलाज केला, किती जरी काय केलं तर केस गळायचे थांबत नाही, कोंडा वगैरे होतो, केसांना फाटे फुटतात, तर यावरती एकच घरगुती उपाय आहे, इलाज आहे. तर मी आज जे तुम्हाला तेल बनवणार आहे घरगुती, तर कोणत्या कोणत्या गोष्टीपासून बनवणार आहे तर मी ते तुम्हाला दाखवणार आहे, कशा पद्धतीने तेल बनवायचं. तर आम्ही आमच्या म्हणजे आमचे केस इतके प्रमाणात प्रचंड गळतात. आम्ही ज्या भागात राहतो त्या भागातले स्त्रियांचे, पुरुषांचे केस खूप प्रचंड प्रमाणात गळतात, कारण आम्ही MIDC एरियामध्ये राहतो, कंपन्या खूप आहे, त्याच्यामुळे पाणी पण असं खराब येतं. खराब म्हणण्यापेक्षा बोरचं पाणी येतं, क्षारयुक्त पाणी असतं, त्याच्यामुळे केसांमध्ये असं कोंडा होतो, केसांमध्ये फोड येतात, मग त्याच्यामुळे केस गळतात, परत वाढत पण नाहीत आणि सगळ्यांचे केस पातळ झालेले आहेत. तर यावरती कितीही डॉक्टर केले, कितीही मेडिसिन खाल्ल्या, पण कसं असतं तात्पुरतंच फरक असतो. तेवढ्यापुरतं गोळ्या खाल्ले की तेवढ्यापुरतंच फरक पडतो, पण पुन्हा परत चालू होतात. मग त्याच्यामुळे घरगुती जे मी तेल बनवणार आहे, तर अशा पद्धतीने जर आपण तेल यूज केलं तर केसही गळणार नाहीत आणि केस फाटे पण फुटणार नाहीत आणि कोंडा पण होणार नाही, पण लगेच फरक पडणार नाही. 2 ते 3 महिने तुम्हाला हे तेल यूज करावं लागेल. तर चला, मी त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते तुम्हाला दाखवते. तर मी आलेले आहे खाली. तर मला सर्वात प्रथम पाहिजे कडुनिंबाचा जो पाला असतो तो पाला पाहिजे आणि जास्वंदीची फुलं, जास्वंदीचा पाला. तर इथे कुठे दिसत नाहीये, तर आपण पूर्ण सोसायटीत फिरून बघूयात कुठे भेटेल का. तर मला कुठंच भेटत नाहीये. जास्वंदीचं फुल पण गरजेचं आहे. फुल जर नाही भेटलं तर पान तरी निदान भेटलं पाहिजे. तर इथे कुठेतरी असू शकतो. हे पण आहे जास्वंदीच्या पानासारखं दिसते, पण हे नाहीये.
तर इथे भेटलेलं आहे जास्वंदाचं झाड. फुल नाही तर पान तरी घेते मी. तर इथे मी पिशवीमध्ये घेतलेले आहे जास्वंदीची पानं. आता दुसरं शोधतोय आपण कडुलिंबाची पानं. आता कडुलिंबाचं झाड तर नाहीये इथे, खूप लांब जावं लागेल. आणि कढीपत्ता पण घ्यायचा आहे, तर तो किराणा दुकानामध्ये किंवा भाजीपाल्यावाल्यांकडे भेटेल. तर चला जाऊयात. सोसायटीमध्ये कुठेच मला कडुनिंबाचं झाड किंवा कढीपत्त्याची पानं भेटलेली नाही, तर मला बाहेरच जावं लागेल.
तर बाहेर खूप जास्त प्रमाणात पाऊस होता, त्याच्यामुळे मी जास्वंदीची पालं तोडली आणि त्याच्यानंतर मला व्हिडिओ शूट करता आला नाही. खूप जास्त प्रमाणात पाऊस वाढला आणि छत्री पण नेलेली नव्हती. तर मी सगळ्या वस्तू आणलेल्या आहेत, ज्या माझ्याकडे काही होत्या, काही वस्तू नव्हत्या. तर चला, काही काही वस्तू लागतात तेलासाठी, ज्याने केस गळत नाही, कोंडा होत नाही किंवा फाटे फुटतात, अशा जे तेल बनवायचं आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते काय काय वस्तू आहेत त्या.
तेल बनवण्यासाठी जे जे सामान लागते ते मी या ठिकाणी घेतलेलं आहे. तर चला मी तुम्हाला सांगते काय काय घेतलेलं आहे. सर्वात प्रथम घेतलेलं आहे मी कोरफड, त्याचे फक्त मी गर काढून घेतलेले आहेत. आपल्याला थोडंच तेल बनवायचं आहे तर थोडंच सामान घेतलेलं आहे मी. कोरफड घेतलेले आहे, त्याचे गर घेतलेले आहेत. त्यानंतर इकडे घेतलेले आहे मेथी दाणे, त्यानंतर घेतलेला आहे कढीपत्ता, पुढे घेतलेलं आहे मी जास्वंदीची पानं, भेटली तर फुलं पण घालायची आणि पानं पण घालायची. त्यानंतर घेतलेला आहे कडुनिंबाचा पाला, ज्याच्यामुळे काय होतो की केसांमध्ये कोंडा असेल तो कोंडा निघतो, नाहीसा होतो. त्यानंतर घेतलेले आहे व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन ई पण केसांसाठी चांगले आहे. त्यानंतर घेतलेलं आहे तेल, तेल खोबरेल तेल घ्यायचं, दुसरं कोणतंही तेल घ्यायचं नाही. तर एवढं मी सामान घेतलेलं आहे. त्यानंतर हे सगळं सामान मिक्सरमधून मी बारीक करून घेणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जे सगळं मी सामग्री होती ती टाकून घेतलेली आहे. तर ते मी आता वाटण बारीक करते. ज्या वनस्पती मी घेतल्या होत्या तर त्या मिक्सरमधून बारीक झालेल्या आहेत. जास्त पण बारीक करायच्या नाही, अशा थोड्या भरड भरडच केलेल्या आहेत मी. तर आता ह्या तेलामध्ये मी कडवून घेणार आहे. तर माझं तेल झालेलं आहे कडवून. तर बघा असा कलर आलेला आहे. तर काही काही जण काय करतात की फक्त जे तेल आहे ते तेलच घेतात आणि बाकीचा जो खालचा चोथा आहे तो घेत नाही. तर चोथा पण घ्यायचा, तर चांगला असतो तो चोथा, नाहीतर मग चोथा बारीक करून केसांमध्ये लावायचा. तर मी चोथा जो आहे तो तसाच ठेवणार आहे. छान असा कलर आलेला आहे. तर चला मी ते त्याच्यामध्ये अजून व्हिटॅमिन ईची जी गोळी आहे ती त्याच्यात ॲड करणार आहे.
तर मी ते आता बॉटलमध्ये भरून ठेवते. बनवलेलं जे तेल आहे ते तेल मी ह्या बॉटलमध्ये भरून ठेवलेलं आहे. तर जो चोथा होता तो चोथा मी गाळून ठेवलेला आहे. थोडाच चोथा आहे तो टाकलेला आहे, बाकीचं हे तेल असं बनलेलं आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मी संध्याकाळी ते लावणार आहे. तर मस्तपैकी त्याने रिझल्ट येतो, केस गळतही नाही, केस तुटत नाहीत, कोंडा होत नाही, केसांमध्ये फोडे येत नाही, फाटे फुटत नाही, केस मस्तपैकी दाट होतात आणि केसांना वाढ पण येते. तर चला तुम्ही पण नक्की ट्राय करा. आलेले आहे आता बाहेर, तर निघालेले आहे बाहेर. तर जाता जाता आईकडे पण जाणार आहे दुकानामध्ये. तर चला आता निघूयात. खाली आलेले आहे आता आणि मगाशी खूप जास्त पाऊस होता, आता पाऊस उतरलेला आहे. तर मी चाललेले आहे बाहेर, जाता जाता आईकडे पण जाते. तर बघा पाऊस पण नाहीये. मी आलेले आहे आईकडे दुकानामध्ये. तर बघू चला आई काय करते आता. तर मी आलेले आहे दुकानामध्ये. हे बघा इकडे दुकानात आल्यानंतर चला आपण आईला भेटू. आईचं चालू आहे इकडे ब्लाऊज शिवणं. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर आई इकडे शिवत आहे ब्लाऊज. तर आपण आईला विचारूया आई कोणता ब्लाऊज शिवते. तर आई कोणता ब्लाऊज शिवते तू?
साधा सिंपल फुग्याची बाही.
फुग्याच्या बाहीचा ब्लाऊज शिवतीये. तर मी आईकडून शिकणार आहे ब्लाऊज, कारण की मला सगळं येतं, फक्त ब्लाऊज वगैरे येत नाही. तर तेही मी आईकडून शिकणार आहे. तर चला मला बाहेर निघायचं होतं, तर चला मी निघते आता. इकडे सुंदर सुंदर असे जे टॉप्स आहेत मुलींचे ते पण आईने ठेवलेले आहेत. हे बघा, मला खूप आवडतात असे टॉप्स. तर चला मी निघते आता. अरे बघा मी निघालेली आहे आणि असं चिखल आहे रस्त्याने, भयंकर प्रमाणात गाळ साचलेला आहे, चालता पण येत नाही. मला जवळजवळ खाली जाईपर्यंत आता 15 ते 20 मिनिटं लागतील. तर बघा आता आभाळ आलेला आहे आणि चिखल बघा किती आहे रस्त्याने आणि चालता पण येत नाही. छोटाच रस्ता आहे, सगळा गाळ साचलेला आहे आणि त्यातले त्यात गाड्यांवाले काय करतात, स्पीडने जातात तर सगळं चिखल अंगावरती उडतं. हे बघा गाळ, लोक कशी चालतायत बघा.
तर आज पाऊस नाही जास्त, आभाळ आलेला आहे फक्त. तर मी निघालेले आहे बाहेर जाण्यासाठी आणि आज ट्रॅफिक पण नाही, रस्ता मोकळा आहे. तर चाललेले आहे हळूहळू. दुपारचं एवढं काही जास्त ट्रॅफिक नसतं.
तर मी आता बाहेरून जाऊन आलेले आहे आणि आता चाललेले आहे घरी. तर अंधार पडलेला आहे आणि पाऊस झालेला आहे, तर सगळीकडे चिखल आणि पाणी झालेलं आहे आणि पावसामुळे खूप जास्त ट्रॅफिक आहे. आणि चाकण म्हटलं की ट्रॅफिकसाठी हे चाकण प्रसिद्ध आहे. तर बघू शकता खूप ट्रॅफिक.
तर आत्ताच मी आलेले आहे बाहेरून, बाहेर गेले होते तर खूप जास्त ट्रॅफिक होतं आणि ॲक्सिडेंटचे प्रमाण खूप जास्त वाढत चाललेले आहे. कारण की आत्ता येतानाच आज मी जाताना बाहेर जाताना एक ॲक्सिडेंट बघितलेला आहे आणि येताना 2 ॲक्सिडेंट बघितलेले आहेत. पावसाळ्याचे पण दिवस आहेत, तर सगळ्यांना विनंती आहे तर गाड्या सावकाश चालवा. कुठं जायचं असेल तर लवकर निघा, अर्धा तास लवकर निघा, पण व्यवस्थित जा. कारण आम्ही ज्या एरियात राहतो ना, प्रचंड प्रमाणात रोजच्या रोज ॲक्सिडेंटचे प्रमाण जे आहेत ते रोज काही ना काहीतरी घटना ऐकायला भेटत आहेत. तर मी आत्ताच आलेले आहे, आवरते, फ्रेश होते आणि भोजन प्रसादी करते. तर झालेलं आहे माझं आवरून आणि मी बसलेले आहे भोजन प्रसादीसाठी. तर आज संध्याकाळच्या भोजन प्रसादीमध्ये आहे दाल आणि बाटी, सोबत आहे कांदा. परिक्रमेमध्ये बघा मध्य प्रदेशला, गुजरातला त्या ठिकाणी जास्तीत जास्त दालबाटी खायला भेटत होती. आपल्या महाराष्ट्रात पण असते, पण काही काही जिल्ह्यांमध्येच असते दालबाटी प्रसिद्ध. जसं पुणे जिल्ह्यात नाही आहे, पण आम्ही नर्मदा परिक्रमेमध्ये खाल्ले, त्याच्यामुळे आई तिकडनं आल्यापासून बनवते. तर आल्यापासून मी 7 ते 8 वेळा खाल्लेले आहे. तर चला मी मस्तपैकी दालबाटी खाते. आत्ताच झालेली आहे माझी भोजन प्रसादी आणि भोजन प्रसादी झाल्यानंतर मी केसांना जे दुपारी तेल बनवलेलं होतं तर ते तेल लावलेलं आहे. तर खूप छान असा रिझल्ट आहे, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर चला आजसाठी एवढंच. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि तुम्हाला नक्की काय बघायला आवडेल मला नक्की कमेंट करा. आध्यात्मिक क्षेत्राबद्दल असेल, सांप्रदायिक असेल किंवा परिक्रमाबद्दल जी काही माहिती असेल, कोणत्याही क्षेत्रातली जर माहिती हवी असेल तर मला नक्की कमेंट करा, मी देण्याचा प्रयत्न करेन. तर चला सर्वांना रामकृष्ण हरी, नर्मदे हर.